नमस्कार, AMG GK मराठीवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास प्रश्न उत्तरे पाहणार आहोत, जे तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये नक्की विचारले जातील. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग लगेच प्रश्नांना सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, कोणत्या ग्रहाला संध्याकाळचा तारा म्हणून ओळखले जाते? पर्याय आहेत ए शुक्र, बी गुरु, सी नेपच्यून, डी शनी. याचे बरोबर उत्तर आहे ए शुक्र. प्रश्न दुसरा, मानवी शरीरात किती टक्के ऑक्सिजन पाण्यामधून मिळतो? ए 20%, बी 50%, सी 70%, डी 30%. तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी 50%. प्रश्न तिसरा, भारतामध्ये पिवळे सोने म्हणून कशाला ओळखले जाते? पर्याय आहेत ए सोयाबीन, बी कापूस, सी हळद, डी गहू. याचे बरोबर उत्तर आहे सी हळद. प्रश्न चौथा, भारताची जनगणना कोणत्या वर्षी झाली होती? पर्याय आहेत ए 2012, बी 2010, सी 2007, डी 2011. याचे बरोबर उत्तर आहे डी 2011. प्रश्न पाचवा, मानवी शरीरात सर्वात जास्त उष्णता कोणत्या अवयवामधून तयार होते? ए स्नायू, बी मेंदू, सी किडनी, डी यकृत. याचे बरोबर उत्तर आहे ए स्नायू. प्रश्न सहावा, भारतातील सर्वात मोठे खारफुटीचे जंगल कोणत्या राज्यात आहे? पर्याय आहेत ए ओडिसा, बी पश्चिम बंगाल, सी आंध्र प्रदेश, डी गुजरात.
याचे बरोबर उत्तर आहे बी पश्चिम बंगाल. प्रश्न सातवा, कोणत्या जीवनसत्वामुळे कॅल्शियम शोषण वाढते? पर्याय आहेत ए जीवनसत्व के, बी जीवनसत्व ए, सी जीवनसत्व डी, डी जीवनसत्व बी. याचे बरोबर उत्तर आहे सी जीवनसत्व डी. प्रश्न आठवा, कोणत्या ग्रहावर सर्वात वेगाने वारे वाहतात? पर्याय आहेत ए मंगळ, बी शनी, सी गुरु, डी नेपच्यून. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. याचे बरोबर उत्तर आहे डी नेपच्यून. प्रश्न नववा, भारतातील पहिली महिला राज्यपाल कोण होत्या? पर्याय आहेत ए सरोजिनी नायडू, बी इंदिरा गांधी, सी प्रतिभा पाटील, डी सावित्रीबाई फुले. याचे बरोबर उत्तर आहे ए सरोजिनी नायडू. प्रश्न दहावा, कोणत्या घटकाला जीवनाचा पाया म्हणतात? A hydrogen, B carbon, C oxygen, D nitrogen. असेच माहितीपूर्ण जीकेचे प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. याचे बरोबर उत्तर आहे बी कार्बन. प्रश्न 11वा, भारतातील सर्वात खोल धरण कोणते आहे? पर्याय आहेत याचे ए कोयना धरण, बी सरदार, सी टिहरी धरण, डी भाक्रा नांगल. याचे बरोबर उत्तर आहे सी टिहरी धरण. प्रश्न 12वा, घसा दुखत असेल तर काय घेतल्याने आराम मिळतो? पर्याय आहेत याचे ए हळद दूध, बी लिंबू पाणी, सी कोल्ड्रिंक्स, डी कोमट पाणी. याचे बरोबर उत्तर आहे डी कोमट पाणी.